नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू. तर हे तिळाचे लाडू आहेत ना अगदी मऊसूत असे तयार होतात. तर हे लाडू आहेत ना घरातील म्हातारी माणसं, लहान मुलं अगदी सहजपणे खाऊ शकतील अशा पद्धतीचे लाडू आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये घातले आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे आहेत ना मी पाव किलो घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आता ना छान असे खमंग भाजून घेणार आहे. त्याने ना लाडूला खूप छान असा मस्त सुगंध येतो शेंगदाण्याचा. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे ना छान खमंग असे भाजून झालेले आहेत. तर मी आता बाजूला काढून घेते. तर आता त्याच कढईमध्ये ना मी तीळ घेतलेले आहेत. तीळ आहेत ना अर्धा किलो आहेत. तर आता तीळ आहेत ना छान खमंग भाजून घेणार आहे आणि अगदी गॅस मध्यम ठेवूनच भाजणार आहे, नाहीतर ना तीळ मग त्यांचा खरपूस असा वास येतो. तर पहा तीळ ना भाजत आलेले आहेत. तर तीळ भाजले की नाही पाहण्यासाठी असं हातावर घेऊन पहा, त्याचा ना चुरा होत नाही, म्हणजे ना तीळ भाजलेले नाही. तर पुन्हा एकदा छान असे भाजून घेते. तर तुम्ही पाहू शकता तिळाचा रंगही बदललेला आहे. तर पुन्हा एकदा मी चेक करते. तर पहा लगेच तीळ ना आता तुटत आहेत, म्हणजे त्याचा चुरा होत आहे. तीळ ना भाजलेले आहेत. आता मी थंड करायला ठेवलेला आहे. तर यामधले ना थोडेसे तीळ आहेत ते मी अख्खे काढून घेणार आहे आणि बाकीचे तीळ आहेत ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर पहा मिक्सरमध्ये ना तीळ शेंगदाणे असे जाडसरच ठेवलेले आहेत. तर तीळ पहा असे जाडसर ठेवलेले आहेत आणि शेंगदाणे देखील असे ठेवलेले आहेत जाडसर. आणि हे तीळ आहेत ना त्याचा वापर मी नंतर करणार आहे म्हणून अख्खे ठेवलेत. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये घालत आहे एक ते दीड चमचा तूप. आणि तूप घेतल्याच्या नंतर ना आता यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर गुळाचं प्रमाण आहे ना ज्या वाटीमध्ये ना तीळ घेतलेले होते त्याच वाटीने मी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण आणखीन हवं असेल तर कमी जास्त करू शकता. तर इथे ना मी एक ते दीड चमचा पाणी घातलेला आहे आणि गूळ आहे ना छान वितळून घेणार आहे. आणि गॅस आहे ना एकदम मध्यमच ठेवलेला आहे, मध्यम ते बारीक गॅसवरच करणार आहे. गूळ ना पूर्ण वितळलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण मेल्ट झालेला आहे. तर आता ना या गुळाला पाक न करता याला फक्त उकळी काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता उकळी देखील निघालेली आहे. तर आता ना मी इथे गॅस बंद करून घेते. तर आता यामध्ये ना तीळ आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे ना ते घालत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे ना मी जास्त बारीक असं कूट करून घेतलेलं नाही, मध्यमच ठेवलेलं आहे. म्हणजे ना लाडू खातानाही सुरेख लागतात आणि ना दिसायलाही सुंदर असे दिसतात. तर आता हे सर्व कूट जे घातलेलं आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये मी घालत आहे इलायची पावडर. तुम्हाला जर वाटली ना तर फ्रेश इलायची कुटून घातली तरीही चालेल. तर आता इलायची घातल्याच्या नंतर छान एकजीव करून घेणार आहे.
तर हे लाडूचं मिश्रण सर्व एकजीव होत आहे. तर यामध्ये मी घालत आहे अख्खे तीळ जे मी ठेवलेले होते ना भाजलेले, ते तीळ घातलेले आहेत. तर हे तीळ ना खूपच छान असे स्वादिष्ट लागतात खायच्या वेळेस लाडू. तर तुम्हीही एकदा नक्की असं ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे सर्व मिश्रण ना आता छान एकजीव करून घेणार आहे. तर पहा छान मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आहे ना थोडं थंड करायला ठेवणार आहे. तर इथे पहा हे जे मिश्रण आहे ना लाडूचं जास्त थंड झालेलं नाही, थोडंसं कोमटच आहे. तर आता हाताला थोडंसं तुपाचा हात लावून घेते आणि चमच्यालाही तूप लावते. तर लाडू आहेत ना एकच साईजचे छान वाटतात, दिसायलाही सुंदर असे दिसतात. तर मी ना अशा पद्धतीचा चमचा घेतलेला आहे आणि या चमच्याच्या साहाय्याने ना मी याच आकाराचे लाडू बनवणार आहे. तर पहा मिश्रण थोडं ना कोमट असल्यामुळे असे तर गरमच आहे म्हणजे मिश्रण तसं, तर असे त्याचे ना लाडू बनत आहेत. तर साधा बनवायचा असेल तर असा साधाही बनवून घेऊ शकता आणि नाहीतर मग असं थोडंसं तीळ वगैरे लावून असेही लाडू छान वाटतात, दिसायलाही सुंदर असे दिसतात. तर पहा अशा पद्धतीचा मी लाडू तयार करून घेतलेला आहे. तर बाकीचे लाडू ना मी तुम्हाला करून दाखवते. तर आणखीन एक मी लाडू दाखवते. जर तुम्हाला ना जास्त तीळ लावून करायचं नसेल तर तुम्ही या पद्धतीने देखील करू शकता. अगदी थोडंसं हातावर ना थोडेसे तीळ घालून त्या तिळामध्ये ना लाडू घोळून घ्यायचा, म्हणजे दिसायला अगदी सुंदर असे दिसतात. मला तर असेच लाडू आवडतात, कमी तीळ लागलेले वरून खूप छान असे दिसतात. तर पहा, तर मी तुम्हाला ना तीन प्रकारचे लाडू सांगितलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसे लाडू बनवायचे असतील ना तशा पद्धतीने बनवा. तर मी ना इथे सर्व लाडू ना तिळाचे बनवून तयार झालेले आहेत. तर पहा मी तुम्हाला ना इथे लाडू फोडून दाखवते. तर पहा कितीतरी सुंदर असे मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. तर दुसराही दाखवते, जे शेंगदाणे घातलेले होते ना आतमध्ये तेही किती सुंदर दिसत आहेत आणि खाण्यासही अप्रतिम खमंग असे लाडू तयार झालेले आहेत. जर घरामध्ये म्हातारी माणसं किंवा लहान मुले असतील ना तर त्यांनाही अगदी सहजपणे खाता येईल अशा पद्धतीचे लाडू आहेत. तुम्ही जर या मकर संक्रांतीला पहिल्यांदाच लाडू बनवत असाल ना तर या पद्धतीने बनवा, खाणारे खूपच कौतुक करतील. तर पहा तीळ गुळाचे लाडू तयार झालेले आहेत, अगदी मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.